नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण सिक्स्टी फाय बनवणार आहे. सिक्स्टी फाय म्हटलं की मुलांना खूप आवडतं आणि बाहेरून आणायला होते मुलं. जर ते बाहेर कसे बनवतेत कसं नाही हे आपल्याला माहिती नसतं आणि पैसे खूप घालवावे लागते. तर थोड्या पैशामध्ये आपण घरच्या घरी कमी साहित्यात आणि कमी वेळेत हे सिक्स्टी फाय बनवू शकतो. सिक्स्टी फायसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. चिकन घेतले, हे पाव किलो चिकन आहे. हे बघा, मी स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे. हे पाव किलो चिकन आहे. हे मीठ आहे, हा सिक्स्टी फाय मसाला आहे आणि तेल. हे चिकन आहे मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तीन पाण्याने हे धुवून घेतले मी, स्वच्छ केल्यानंतर तीन पाण्याने धुवून घेतले. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही आणि ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचंच नाही, पूर्ण पाणी ह्याच्यामधलं काढून घ्यायचंय. आणि याच्यावरतीच जे आपला सिक्स्टी फाय मसाला आहे तो मसाला घालायचा. हे बघा, या चमच्याने हा अडीच चमचा होतोय, अडीच चमचा मसाला आहे. ह्याला सिक्स्टी फाय मसाला आणि टिक्का फ्राय मसालाही म्हणतात. आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला पूर्ण या चिकनला लागला पाहिजे. हे बघा, सर्व बाजूला हा मसाला लावून घ्यायचा, व्यवस्थित सगळीकडे चोळून लावायचे. हा आपला मसाला लावून झालेला आहे. हे आपण आता झाकून ठेवणार आहे, दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचंय. हे बघा, दहा मिनिट झालेत, आपण हे झाकून ठेवलं होतं दहा मिनिटासाठी. हे बघा किती मस्त झालेत आपले पीस. आता हे पीस आपण तळून घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम होऊ द्यायची. आपली कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. हे बघा, आपलं जेवढं तळण आहे तेवढं तेल घालायचं. हे तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचंय आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. हे बघा, आपलं तेल कडकडीत तापले, त्याच्यातून बुडबुडे यायला लागलेत. आपलं तेल तापले, गरम झाले. जे आपण हे सिक्स्टी फायचे पीसला मसाला लावला होता त्यात आपण एक पहिला सोडून बघूया. हे बघा, आपलं तेल छान कडक गरम झालंय.
व्यवस्थित तेल आहे तर याच्यामध्येच आपण अजून दोन तीन पीस टाकून घेऊया. जास्त टाकायचे नाहीत, सर्वांना तेल लागलं पाहिजे. म्हणजे जर कडेला कुठं वगैरे टाकले असतील कडेला तर ते कडेला चिकटून बसते. जेवढे तेलात बसतील तेवढे टाकायचे, जास्त टाकायचे नाही. आणि हे असे हलवून घ्यायचे आणि गॅस अजिबात कमी ठेवायचा नाही, गॅस फास्टच ठेवायचा आहे. आणि हे अधूनमधून हे सारखं हलवून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत पटकन होणारं असं हे सिक्स्टी फाय आहे. हे बघा किती छान भाजले, एकदम कुरकुरीत असं झाले. आणि या तेलामध्ये अजिबात त्याचा कलर वगैरे नाही, काहीही लागत नाही, बेसन नाही ना, याला आपण मैदा लावलेला नाही, फक्त मसाला लावलेला आहे. त्याच्यामुळे एकदम मस्त असं हे सिक्स्टी फाय झाले. हे बघा, हे आपण काढून घेऊया. आणि हे तळण तळत असताना ह्याचं सिक्स्टी फायचं गॅस अजिबात कमी करू नका. गॅस जर तुम्ही कमी केला तर हे अगदी असं कुरकुरीत कडक असं होणार नाही. आपण राहिलेलं सिक्स्टी फाय अजून पीस टाकूया तळायला. हे बघा आपलं सिक्स्टी फाय करून तयार आहे. हे बघा आवाज कसा येतो, एकदम कुरकुरीत आणि खडखडीत असा आवाज येतोय. एकदम सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने होते. हे बघा एकदम असं क्रंची कुरकुरीत झाले. हे सिक्स्टी फाय तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.